काल दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता वृद्धा गावातून अशी माहिती भेटली होती की वडील आणि मुलगा या दोघांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर जखमा आहेत आणि त्याचबरोबर ते त्यांची मोटरसायकल तिथं पडलेले रस्त्याच्या कडेला ही माहिती भेटल्यानंतर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री विनोद मेत्रेवर त्यांच्या स्टाफसुद्धा तिथं गेले असतात त्या ठिकाणी अपघाताचा बनाव केल्याचा प्रथमदर्शन दिसून येत होता परंतु चेहऱ्यावरील जखमा आणि डॉक्टरवरील जखमावरून हा गुन्हा खुनाचा गुन्हा असल्याचे दिसून येत होते तात्काळ त्यांनी फॉरेन्सिक व्हॅन फिंगरप्रिंट एक्सप्रो आणि डॉगस्कॉटला घटनास्थळी पाचारण केलेलं होतं त्या सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांच्या जे मयत होते त्याचं नाव आहे शिवराज निवृत्ती सुरणार सत्तर वर्ष आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ शिवराज सुरणार एकोणीस वर्ष त्याच्या घटनेवरून त्यांची मुलगी मुलीची फिर्याद घेऊन आपण अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याचा तपास गंभीर स्वरूपात असल्यामुळे पी आय मेत्रेवर यांच्याकडे देण्यात आलेला होता सदर घटनेची माहिती भेटताच मान्य पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे हे सुद्धा स्वतः घटनास्थळी आले होते त्यांनी माझ्या नेतृत्वाखाली आणि एस डी पी ओ अहमदपूर यांच्या नेतृत्वाखाली पाच पथकांचे गठन केले होते त्यामध्ये तीन एल सी बीची पथकं होती चे दोन पोलीस ठाण्याची पथकं होते अशा पाच पथकांतर्फे प्रत्येकाला जबाबदाऱ्या विभागून दिल्या होत्या आणि कोणी काय कारवाई करायची त्यावर मार्गदर्शन केले होते एकंदरीत आमच्याकडे एक चार पॉसिबिलिटीज होते की कोणत्या कारणामुळे किंवा कोणी केलेल्या असेल त्या ह्याच्यावर या टीम काम करत होते आणि एक टीम त्यांना टेक्निकल सपोर्ट प्रोव्हाइड करत होती जे सी सी टी व्ही असेल किंवा सीडीआर ॲनालिसिस असेल तर एकूण बारा तासाच्या आतमध्ये सकाळी म्हणजे आम्ही घटनास्थळावर पोहोचल्यापासून रात्री आम्ही आठच्या अगोदर आम्हाला दोन आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यांना ताब्यात घेतले सदर आरोपींनी चौकशी दरम्यान पुन्हा केल्याचे कबूल केले ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत की नरसिंह भाऊराव शिंदे वयवर्ष साठ आणि त्यांचा मुलगा केरबा नरसिंग शिंदे वयवर्ष एकवीस दोघे मूळचे राहणारे गावचेच आहेत परंतु गेले वीस पंचवीस वर्ष झाले ते करेवाडी तालुका लोहा जिल्हा नांदेड या ठिकाणी राहत आहे पुण्याच्या दरम्यान चौकशी दरम्यान त्यांनी अशी माहिती दिली की जो मयत जे आहेत शिवराज सोरनर त्यांचे त्यांच्याकडून काही पैसे पंचवीस तीस वर्षापूर्वी घेतले होते व्याजाने घेतले होते म्हणायला हरकत नाही आणि त्याची परतफड पर केल्यानं केल्यामुळे त्यांची जी जमीन होती ती यांच्या नावावर करण्यात आली होती जो मयत आहे शिवराज सोरनर यांच्या आणि हे आत्ताच्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या मागे त्यांनी तागात लावला होता की आम्ही तुमचे पैसे परत करतो व्याजही परत करतो आणि ती जगीन जमीन आम्हाला परत द्यावी परंतु सध्या जागेचे भाव वेगळे आहेत जास्त झालेले आणि यांच्यात तर आर्थिक वाद ह्याच्या गोष्टीवरून चालू होतात एक वेळा त्यांची बैठक झालेली आहे गावामध्ये पण कोणताही तोडगा निघालेला नव्हता अशा या कारणावर ते माग सतत मागणी करून सुद्धा देत नाही जागा परत हा एक त्यांच्या गुन्ह्याचा प्रमुख उद्देश होता त्या उद्देशातून ते पिता पुत्र जे आहेत सुरनर ते रोज रात्री जेवण झाल्यानंतर न आपल्या शेतातील घरात रात्री झोपायला जातात त्याचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी अगोदरच ते धरून बसलेले होते आणि ज्या ते तिथं आले आले लगेच त्यांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे दोघांनी आणि त्यामध्ये ते दोघंही सुरनर शिवराज सुरन आणि त्यांचा मुलगा विष्ण सुरनर हे दोघं मयत झालेले आहेत मयत झाल्यानंतर त्यांनी थोडी त्यांची बॉडी तिथून ट्रॅक करत रस्त्याच्या कडेला आणली दोन्ही बॉडी तिथं ठेवल्या आणि त्याच्यावर त्यांची ती तिलो नामो पेड होते की त्याच्यावर टाकली जेणेकरून अपघाताचा बनाव केलेला आहे असं वाटावं लोकांना परंतु आमच्या टीमनं जास्तीत जास्त लवकर गंभीरता बघून आपण पत्रकारांना देखील माहिती असेल की डबल मर्डरच्या घटनेमुळे या परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती साधारणतः भीतीचं वातावरण त्या वृद्ध गावात देखील निर्माण झालेलं लो। होतं लोकांचा आक्रोश पाहता आमच्या टीमनं अतिशय प प्रामाणिकपणे आणि कमी जास्तीत जास्त पॉसिबिलिटी एक्सप्लोर करून या गुआ आरोपींना ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर आज जर न्यायालयात प्रोड्यूस केला असतं त्यांना दिनांक दहा तारखेपर्यंतचे पी सी आर भेटलेलं आहे आणि पुढील तपास या गुन्ह्याचा पी आय मित्रेवार पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी अहमदपुर हे करत आहेत जे प्रेस नोटच्या कॉफीज काढलेल्या आहेत तर प्रिंट मीडियाला या सगळ्यात देऊन टाक